अहो, ते त्यांचा आपसातला मामला आहे.
सर, सर, महाविकास आघाडी महाविकास आघाडी
आघाडी राहिली कुठं?
अठ्ठेचाळीस तास झाले.
वाटते का टिकेल? महाविकास आघाडी टिकेल असं वाटतं का तुम्हाला?
महाविकास आघाडी मुळात राहिलेली नाहीये. महाविकास आघाडीने एकमेकाला पाडण्याचं जे काम केलंय त्याचा परिणाम तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. म्हणून आता ना नाना पटोले त्यांच्याशी भेटणार, ना उद्धव साहेब त्यांच्याशी भेटणार, कोणी कोणाशी भेटणार नाही. वेगळ्या चेहऱ्याकडे त्यांचे झालेले माना झालेले आहेत. आणि शरद पवार साहेब कधी काय निर्णय घेतील हे अधिवेशनाच्या नंतर किंवा त्याच्या आजच तुम्हाला कळेल.
विधान परिषद
शरद पवार येते, शरद पवार येते, तुम्हाला कुठे दिसतात?
अधिवेशनानंतर
हा शशिकांत शिंदे.
सुप्रियाताई बोलताना दिसते का? सुप्रियाताई बोलताना दिसते कुठे? त्यांचे कोणी आणखीन प्रवक्ते कधी बोलताना दिसतात? याचा अर्थ समजून घ्या. जेव्हा ते सर्वजण शांत असतात त्या टायमाला समजायचं की एक वादळ आता निर्माण होणार आहे.
काय वादळाचा अर्थ काय येऊ शकतात?
शरद पवार, सुप्रिया साई ताई जेव्हा शांत असतात तेव्हा समजायचं एक वादळ निर्माण होणार आहे, असं वक्तव्य शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी अधिवेशनाच्या दरम्यान केलेलं आहे. आणि त्यामुळे प्रश्न पडलाय की शरद पवार आणि सुप्रिया सुळे नेमकं कोणतं वादळ घेऊन येत आहेत. मंडळी, काल अधिवेशनामध्ये काही पत्रकारांनी संजय शिरसाट यांना प्रश्न विचारला आणि तो प्रश्न उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीबद्दल होता. त्यावेळेस संजय शिरसाट म्हणाले की आता महाविकास आघाडी काही राहिलेली नाहीये. उद्धव ठाकरे हे नाना पटोले यांची भेट घेत नाहीत, नाना पटोले हे उद्धव ठाकरे यांची भेट घेत नाहीत आणि त्यामुळे महाविकास आघाडी आता राहिलेली नाही, त्याची शकल झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे शांत आहेत. ते जेव्हा शांत असतात तेव्हा वादळ निर्माण होतं आणि तसं वादळ घेऊन शरद पवार आणि सुप्रियाताई येणार असा दावा संजय शिरसाट यांनी केलेला आहे. आणि हे वादळ अधिवेशन संपल्यानंतर येईल असंही ते म्हणाले. मंडळी, एकंदरीत काय तर शरद पवार हे महाविकास आघाडी सोडतील इथपर्यंत हे प्रकरण लांबलं गेलेलं किंवा ताणलं गेलेलं आहे का, हा खरा प्रश्न आहे. महाविकास आघाडीची शकल पडणार हे ज्यावेळेस विधानसभेची चा निकाल लागला त्याच वेळेस निश्चित झालं होतं, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात यश हे महायुतीला मिळालं होतं की ते यश बघता आता महाविकास आघाडीमध्ये काहीही राम राहिलेला नाही असं शरद पवार यांना वाटल्यास ते नवल नाही. जेव्हापासून निकाल लागलेले आहेत तेव्हापासून पवार साहेबांमध्ये एक मोठा बदल झालेला आहे आणि तो बदल असा की पवार साहेब आता उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसच्या बाजूने बोलत नाहीयेत. तुम्ही बघा मित्रांनो, एकही वक्तव्य त्यांनी उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसच्या बाजूने केलेलं नाहीये. पवार त्या बाबतीत शांत आहेत. सुरुवातीला ईव्हीएम बद्दल पवार साहेब बोलले, पण नंतर त्यांच्या पक्षाकडून सुप्रीम कोर्टात गेलं जाणार नाही असं स्पष्ट झालं आणि त्यानंतर पवार साहेब ईव्हीएम बद्दल शांत झाले. इतकंच नाही तर राज्यातही ज्या काही घडामोडी होत आहेत त्याबद्दलही पवार साहेब गप्प आहेत. एरवी सुप्रिया सुळे या नेहमी वचावचा बोलत असतात. जरा काही झालं की त्या मीडिया समोर येतात आणि प्रतिक्रिया देतात, पण मागच्या काही दिवसांपासून सुप्रिया सुळेही गप्प आहेत. आणि ही शांतता ही वादळापूर्वीची शांतता आहे का? आणि वादळ हे नेमकं काय असणार आहे? पवार साहेब हे महाविकास आघाडी सोडणार, तिथे त्यांचं अस्तित्व जरी आता नाममात्र असलं तरीही कालांतराने पवार साहेब त्यातून बाहेर पडणार हे आता स्पष्ट झालेलं. पण प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शरद पवार हे एकत्र येणार का? मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस शरद पवार यांचा वाढदिवस होता त्यावेळेस अजित पवार यांनी हे त्यांची भेट घेतली होती. त्यासाठी खास अजित पवार दिल्लीला गेले होते, पवार साहेबांना भेटले होते आणि त्याची मोठी बातमी ही झाली होती. त्यानंतर असं म्हटलं गेलं की शरद पवार आणि अमित शाह यांची भेट झाली, पण त्याचे पुरावे काही मिळाले नाहीत. पुढची बातमी आली की उद्योगपती अदानी यांच्या घरी शरद पवार गटाचा एक मोठा नेता आणि अमित शहा भेटले, त्यालाही अधिकृत दुजोरा नाही. पण अधिकृत दुजोरा मात्र एका गोष्टीला होता. एक दोन दिवसांपूर्वी शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. काही तरुणांनी केलेली डाळिंब, पिकवलेली डाळिंब हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दाखवायला ते गेले होते असा फोटो प्रसिद्ध झाला होता. त्यावरूनही म्हटलं जात आहे की शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्यात प्रदीर्घ अशी चर्चा झालेली आहे. हे एकंदरीत वातावरण आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला येतात, हे ही निश्चितच वादळापूर्वीच्या घडामोडी आहेत. आणि हे वादळ नेमकं कधी येणार आणि कसं येणार, कोणाच्या बाबतीत येणार, हे मात्र अद्याप क्लिअर झालेलं नाहीये. त्याचे अंदाज आहेत आणि त्या अंदाजानुसार पवार हे महाविकास आघाडीतून बाहेर पडतील, ते अजित पवार यांच्या सोबत जातील आणि एकदा का पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडले की उबाठा सेनेला कोणतंही अस्तित्व राहणार नाहीये. कारण आतापासूनच काँग्रेस ही उबाठा सेनेवर वरचढ होण्याचे प्रयत्न करतायत. उबाठा सेनेकडून काँग्रेसशी जुळवून घेण्याचा खूप प्रयत्न होतोय. मंडळी, तिथे संसदेमध्ये काँग्रेस आंदोलन करते, निळ्या टोप्या घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो गळ्यात अडकून आंदोलन करते. त्याचा आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा तसं काही संबंध नाहीये, पण इथे पण उबाठा सेनेने आंदोलन केलं, निळ्या टोप्या घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन आंदोलन केलं. हे कशासाठी? तर ही निश्चितच उबाठा सेनेची लाचारी. कारण उबाठा सेनेलाही कळतंय की आता पवार आपले नाहीत. ज्या गुरूंनी कमी सीट असतानाही सत्ता कशी मिळवायची हे उबाठांना शिकवलं, आज त्याच गुरूंनी त्यांना लाथाडलेलं आहे, बाजूला सारलेलं आहे. आणि अशा वेळेस उबाठा सेना हिला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेसची लाचारी पत्करणं आवश्यक आहे आणि ती लाचारी सध्या सुरू आहे. हे सगळे या सगळ्या घडामोडी किंवा हे सगळे प्रसंग आठवा, मग तुम्हाला कळेल की जे संजय शिरसाट म्हणाले त्यात निश्चित काहीतरी तथ्य आहे, निश्चित काहीतरी तथ्य आहे. कारण वादळापूर्वीच्या ह्या सगळ्या घडामोडी आहेत आणि ते वादळ शरद पवार आणि सुप्रिया सुळे घेऊन येत आहेत हे संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. मंडळी, पवारांनी किंवा सुप्रिया सुळे यांनी वादळ निर्माण करायचे दिवस गेलेले आहेत, अगदी गेलेले आहेत. आता महाराष्ट्रात वादळ फक्त एकच नेता निर्माण करू शकतो आणि तो नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे. पण जे काही उरलं सुरलेलं गावात आहे तिथे जर वादळ आलं तर तेही वादळाबरोबर नाहीसं होतं आणि त्या वादळासोबत फार दूरवर जाऊन पडतं. तसंच इथे होणार आहे का? राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जे काही उरलं सुरलेलं आहे ते वादळासारखं घेऊन यायचं आणि अजित पवारांना कडे सोपून मोकळं व्हायचं. त्याचबरोबर आपल्या मुलीची सोय लागेल असं काहीतरी बघायचं आणि त्यासाठी पुतण्याला गळ घालायची की बाबा रे तू सगळं सांभाळ पण माझ्या मुलीची सोय लाव.
हा तर त्यामागचा हेतू नसेल ना? असेल, कारण पवार आणि सुप्रिया सुळे गप्प आहेत. विषय भरपूर आहेत पण हे दोघंही बोलत नाहीयेत. पवारांचं समजू शकतो, पवार मोजके बोलतात, पण वचावचा करणाऱ्या सुप्रियाताईही आज शांत आहेत. त्यामुळे यात काहीतरी तथ्य दिसतंय आणि हे तथ्य काही दिवसानेच आपल्यासमोर उघड होईल एवढं निश्चित. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.